सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा। अरे एकच मागणी, अरे एकच मागणी। अरे अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
अरे अशी कशी देत नाही?
घेतल्याशिवाय जात नाही.
धन्यवाद.
हो गया टाइम, टाइम तो हो गया. गाव गाव.
हॅलो. बोलो भारत माता की जय. पालकट माणूस ताट मानाने बिलकुल पाठी टाकायला सरळ करून बसा 2 मिनिटासाठी. मला माहिती आहे, सर्वांची आस, सर्वांचे नजरा, सर्वांचे कान, सर्वांचं मन आमच्याकडे लागलेलं आहे. बंधूंनो, आंदोलनाची सुरुवात आपण काळ्या फिती लावून सुरुवात केलेली आहे. काळ्या फिती लावून सुरुवात करणे म्हणजे शासनाला चेतावणी देणे. शासन आपल्याला कुठेतरी कमजोर समजलाय. 2-4 दिवस येणार, नारेबाजी करणार, ओरडून चालले जाणार. महसूल सेवकांचं अर्थात कोतवालांचं असं एवढं मोठं इतिहास आहे की शासनाच्या दिमागातून अद्याप निघालेला नाही तो 101 दिवसाचं आंदोलन. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाचे नोकर म्हणून मानधनी स्वरूपाचे कर्मचारी जर आंदोलन चालवले असतील तर ते फक्त आणि फक्त कोतवाल आहेत. आपली आर्थिक परिस्थिती नाही एवढे दिवस आंदोलन चालवायचे. आज या मंचावरनं जे काही संदेश social media, print media, electronic मीडियाच्या माध्यमातून अख्ख्या राज्यभर नव्हे तर देशभर पसरले, त्या मेसेजच्या माध्यमाने शेवटी या देशात एक भावनिक स्वरूपाचा माणूस जगतो आहे आणि हे आमच्या ज्या भावना होत्या त्या भावना महसूल प्रशासनातील समस्त कर्मचारी वर्गांना गेलेल्या आहेत. त्यात मग पटवारी संघटना असेल, महसूल कर्मचारी संघटना असेल, अधिकारी वर्गाची तहसीलदार, नायब तहसीलदार संघटना असेल, या सर्वांनी आपल्याकडे आणि आपल्या जिद्दीकडे बघून त्यांच्या सुद्धा मनात आज जिद्द पेटलेली आहे. म्हणून आज गडचिरोली जिल्हा पटवारी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय विकासजी कुमरे साहेब यांनी आपलं स्वतःच त्या ठिकाणी मत व्यक्त केलेलं आहे. दैनिक नवराष्ट्र वृत्तपत्रावर त्यांची बातमी आलेली आहे.
की जर का शासन महसूल सेवक हा तलाट्याच्या खांद्याला खांदा लावून प्रशासनातील प्रत्येक कामकाज सांभाळतो आहे, तो तलाठी कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय आणि कलेक्टर ऑफिसचं. जेव्हा तलाट्याच्या खांद्याला खांदा लावून महसूल सेवक कामकाज सांभाळतो आहे तर त्याला त्याच्या कामाचा मोबदला का नाही? याला अनुसरून गडचिरोली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष यांनी वृत्तपत्रात दिलेले आहे का समजा तुम्ही या कोतवालांच्या मागण्या मान्य न केल्यास आम्ही सुद्धा आंदोलनात उतरू. तर महत्वाचं म्हणजे आज कालपासून असे संकेत होते की आपलं महसूल मंत्र्यांची भेट झाली, भेट होणार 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 आणि कालपासून सतत आमचे राज्याध्यक्ष म्हणा, ही जी टीम बसलेली दिसते इथे, ही सर्व टीम रात्रीचे 1-1:30 वाजेपर्यंत पूर्णपणे तयारी केली. पहाटे 5ला उठून परत तयारी करा. आणि आता आम्ही जो निरोप घेऊन आलेला आहे तो निरोप म्हणजे शासन आपल्या पुढे घुटणे टेकायला सुरुवात केलेला आहे. आदरणीय महसूल मंत्र्यांचं थेट आपल्याला मेसेज आम्ही गेल्या गेल्या जसं भेटलं, साहेब म्हणे माझी तुम्हाला विनंती आहे, मंत्री महोदयांची विनंती आम्हाला आहे. महसूल मंत्री म्हणतायत की माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आंदोलन माघार घ्या, तुमच्या मागणीप्रमाणे मी तुमचं सर्व व्यवस्थित करून देतो. आम्ही म्हणालो उपोषणाचा आजचा 9वा 10वा दिवस सुरू आहे, 9वा दिवस सुरू आहे, आमचे लोक या ठिकाणी मरणाला टेकलेले आहेत आणि करतो करतो करतो. अनेक असे मोठमोठे आंदोलन आहेत जे आपण या देशात आणि राज्यात बघितलेलं आहे. शासन कुठेतरी कुटील तयार करून, कुटील राजकारण करून आंदोलन ओढून काढत असतो. याचं पूर्णपणे या ठिकाणी आंदोलन करताना आणि इथल्या कमिटीला पूर्ण अभ्यास आहे. त्याच्यामुळे आमचे कुटुंब प्रमुख जरी महसूल मंत्री असले आणि आम्हाला आश्वासन दिले तरी ती जोपर्यंत सत्यात उतरत नाही तोपर्यंत आम्ही हा रणांगण आणि हा आमचा आंदोलनाचा स्थळ अर्थात संविधान चौक आम्ही सोडणार नाही, हा निर्धार आपण केलेला आहे. तुम्हा सर्वांना एक संदेश तुमच्या प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ग्रुपवरती ठेवायचा आहे. ज्या भावनेतल्याने आम्ही आमचे प्रश्न महसूल मंत्र्यांपुढे ठेवला, मंत्री महोदय नेहमीप्रमाणेच आपल्याला वेळ फार कमी दिलेला आहे, परंतु कमी वेळामध्ये संदेश असा दिलेला आहे की मी तुमचे मागण्या पूर्ण करतो, तुर्तास तुम्ही तुमचं आंदोलन मागे घ्या.
परंतु समस्त पदाधिकाऱ्यांनी एक निर्धार केलेला आहे, ते महसूल मंत्र्यांना कळून चुकलेला आहे का मी जरी किती विनंत्या केल्या तरी मी जोपर्यंत त्या पेंडालला भेट देत नाही, या सर्वांसमक्ष मी जोपर्यंत मी कागदोपत्री यांना उत्तर देत नाही तोपर्यंत हे सोडणार नाही. आणि आमचा पण तोच निर्धार आहे जो महसूल मंत्र्यांच्या मनात असेल कदाचित. आपल्या जिद्दीला बघून, आपल्या उपोषणाला बघून याचा सर्वत्र अभ्यास होत आहे प्रशासनाच्या माध्यमातून. मग पोलीस प्रशासनाचा अहवाल असेल, स्थानिक प्रशासनाचा अहवाल असेल, ज्या ज्या प्रशासनाच्या माध्यमातून अहवाल जातोय त्या समस्त अहवालाचं या ठिकाणी कुठेतरी दखल घेतल्या जात आहे. बंधूंनो, आपल्याला भूलथापा देण्याकरिता वेगवेगळे संदेश आपल्या ग्रुपवरती फिरत असतात. आपण करतो काय, एखादा व्यक्ती आपल्या परिचयाचा असेल, तो दुरून कुठून तरी त्या महसूल मंत्र्याच्या परिचयाचा असेल, त्या माणसाने दिलेला निरोप आपण ग्रुपवरती शेअर करीत असतो. ही अशी चुकी बिलकुल करायची नाही मुळात पोलीस, कारण हा आंदोलन जो आहे हा आंदोलन अंतिम टप्प्यावर आलेला आहे आणि हा सर्वांच्या जीवाशी लागलेला आंदोलन आहे. मुळात इथल्या पदाधिकाऱ्यांना, नेतृत्वकर्त्यांना विश्वासात न घेता कुणीच कुठल्या ग्रुपवरती मेसेज तुम्ही फॉरवर्ड करायचं नाही. उद्याला महसूल मंत्री स्वतः आपल्या पेंडालला येऊन भेट देण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, परंतु जोपर्यंत ते पेंडालला येऊन भेट देणार नाही तोपर्यंत शासनाच्या कुठल्याच लोकप्रतिनिधीवर विश्वास ठेवायचा नसतो, हे गोष्ट लक्षात घ्या. परंतु या राज्याचे प्रमुखांमधून दुसऱ्या नंबरचे मंत्री असलेले महोदय आदरणीय बावनकुळे साहेब यांनी दिलेला शब्द यावर आपल्याला 99% तरी विश्वास करावा लागेल. आणि मी सांगतो, त्यांनी ज्या त्यांच्या फेस लुकआउट वरून त्यांनी जो शब्द प्रयोग केला की मी 100% तुमच्या स्टॉलला भेट देतो, तर 100% उद्या येणार, तर उद्याला आपली संख्या जी आहे ती आजची संख्या दिसते आहे ही फार थोडी संख्या आहे, आपली संख्या ते तिथपर्यंत जायची, बरोबर आहे. प्रत्येक महसूल सेवकांना आपल्याकडून एकच संदेश गेला पाहिजे की उद्या आदरणीय महसूल मंत्री या ठिकाणी आपल्या स्टॉलला भेट द्यायला येत आहेत, तर तेव्हा जास्तीत जास्त संख्येने 10 वाजेपर्यंत, सकाळचे 10 वाजेपर्यंत या ठिकाणी पोहोचा. शक्यताच नाही, 10 सांगायला लागेल.
संदेश असा आहे की मंत्रालय स्तरावर प्रशासनामध्ये महसूल विभाग सांभाळणारे जे काही अधिकारी वर्ग आहे, आता काल परवाच आपले आदरणीय राज्याध्यक्ष साहेब, राज्य उपाध्यक्ष गोपालजी खवरे आणि काही शिष्टमंडळामध्ये शिष्टमंडळ मिळून आपला मुंबईला गेलेला होता मंत्रालयात. त्या ठिकाणी सुद्धा अधिकारी वर्गांकडनं सुद्धा आपल्याला पॉझिटिव्ह मिळालेला आहे की तुम्ही जास्त ताणून घेऊ नका. ताणून घेऊ नका याचा अर्थ असं होतंय का त्यांना सर्व गोष्टी अटी शर्तीमध्ये बसवायला वेळ लागत आहे. तर आमचं एक म्हणणं आहे, आमचा दसरा इथे गेला, आळपोक्या गणपती इथे गेला.